नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही अमरावती अंतर्गत होमगार्ड पदासाठी अर्ज भरलेला असेल तर आता याचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमची मैदानी चाचणी केव्हापासून सुरू होणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी नेणे गरजेचं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही सातारा अंतर्गत होमगार्डची मैदानी चाचणी दिलेली असेल तर यामध्ये सूचना जाहीर केलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर आपल्याला या ठिकाणी अमरावतीबाबतची माहिती पाहायची आहे. तर बघा, अमरावतीची 5 ऑगस्ट अंतिम तारीख होती आणि अमरावती कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणीबाबत सूचना यावर क्लिक करायचं. तर अगोदर ही जी PDF आहे ही डाउनलोड होत नव्हती, तर आता ही PDF download होत आहे. तर बघा मित्रांनो, अमरावती जिल्हा होमगार्ड नोंदणी कार्यक्रम वेळापत्रक. तर लक्षात ठेवायचं, तुम्ही जर अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असाल तरच तुम्ही या ठिकाणी नोंदणीसाठी जायचं, फिजिकलसाठी जायचं. या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा, रहिवासी भागातील पथक किंवा उपपथक सोडून इतर पथकात अर्ज केलेले उमेदवारसुद्धा कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरतील. तुम्ही ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत येतात त्याच पोलीस स्टेशन अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरायचा होता. तसेच अर्ज केलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी, शारीरिक पात्रता व क्षमता चाचणी दिनांक 16 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट या कालावधीत होणार होती. पण तांत्रिक कारणामुळे, तांत्रिक कारण आपण पाहिलेलं आहे की ती PDF जी आहे डाउनलोडच झालेली नव्हती आपल्याकडून. तर ही आता 20 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट या कालावधीमध्ये होणार आहे. पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ येथे होणार आहे. लक्षात ठेवायचं, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ या ठिकाणी होणार आहे. वेळ आहे सकाळी 5 वाजतापासून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर हजर राहावं लागेल. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर महिलांची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे 20 ऑगस्टपासून. ठीक आहे, सर्वात अगोदर महिलांची होणार आहे 20 ऑगस्टपासून आणि 2817 महिला या ठिकाणी चाचणी देणार आहे. नंतर पुरुष, तर पुरुष उमेदवार जे आहे त्यांचा जो नोंदणी क्रमांक आहे त्या नोंदणी क्रमांकानुसार तुम्हाला ही मैदानी चाचणी या ठिकाणी द्यावी लागणार आहे. नोंदणी क्रमांक व्यवस्थित चेक करायचा तुमचा, 1 ते 3383 सर्व पुरुष 21 ऑगस्टला, नंतर 22 ऑगस्टला 3384 ते 6864 22 ऑगस्टला, नंतर 23 ऑगस्ट 6865 ते 10661 23 ऑगस्ट आणि 24 ऑगस्ट 10462 ते 13884. तर एवढे विद्यार्थी या ठिकाणी मैदानी चाचणी देणार आहे. तुमचा नोंदणी क्रमांक जो दिलेला आहे फॉर्मवर, रजिस्ट्रेशन नंबर, त्यानुसार तुम्हाला ही मैदानी चाचणी द्यावी लागणार आहे. तर तुम्हाला फिजिकलला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट्स न्यायचे आहे तर संपूर्ण माहिती या PDFमध्ये दिलेली आहे. PDF व्यवस्थित वाचून घ्यायची आणि तुम्हाला बघा, तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स सोबत न्याल तर सर्व डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जावं लागेल आणि झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जावं लागेल. तसेच तुम्हाला 2 फोटो पण सोबत घेऊन जावं लागेल. 2 फोटो सोबत न्यायचे. तर ओरिजिनल डॉक्युमेंट जे मागितलेले आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि त्याचे झेरॉक्स प्रती पण घेऊन जायचे स्वतःची सही करून. तर या ठिकाणी तुमचे 1600 मीटर धावणे आणि गोळाफेक होणार आहे. प्रत्येक प्रकारामध्ये तुम्हाला 40% गुण मिळवणे गरजेचं आहे. ठीक आहे, धावण्यामध्ये 10 गुण आणि गोळाफेकमध्ये 4 गुण मिळवणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ही खूप आनंदाची बातमी आहे. तर तुमची आता मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी वेळेवर आपल्या मैदानी चाचणीसाठी जावं लागेल. ठीक आहे, काही अडचण येत असेल त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. लक्षात ठेवायचं, 20 ऑगस्टपासून तुमच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि 25 ऑगस्टपर्यंत ही मैदानी चाचणी चालणार आहे. आणि महत्त्वाचं तर 20 ऑगस्टला फक्त महिलांची राहणार आहे. सर्वच महिलांची मैदानी चाचणी 20 ऑगस्टला राहणार आहे. तुमचा नोंदणी क्रमांक कोणताही असो, महिला विद्यार्थी त्यांची सर्वांची 20 ऑगस्टला मैदानी चाचणी होणार आहे. तर तुम्हाला कोणकोणते कागदपत्राची गरज राहणार आहे हे संपूर्ण माहिती PDF मध्ये दिलेली आहे. हे PDF तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.